पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतीय सैन्यानं operation sindoor लॉन्च केलं. त्यानंतर पाकिस्तानमध्ये दहशतीचं वातावरण आहे. भारताच्या हल्ल्याला उत्तर देण्यासाठी पाकिस्तानकडून एलओसीवर सातत्यानं गोळीबार केला जातोय. गेल्या 2 दिवसांमध्ये पाकिस्तानच्या गोळीबारामध्ये 16 भारतीयांचा मृत्यू झाल्याची बातमी आहे, तर 50हून अधिक भारतीय नागरिक जखमी झाले आहेत. गुरुवारी पहाटे पाकिस्ताननं भारताच्या 15 शहरांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण भारताच्या डिफेन्स सिस्टीमनं तो प्रयत्न हाणून पाडला. यानंतर भारतानं पाकिस्तानच्या 9 शहरांवरती ड्रोननं हल्ला करत लाहोरची डिफेन्स सिस्टीम मोडून काढली. सीमेवर या सगळ्या घडामोडी घडत असताना गुरुवारी सकाळी राजधानी दिल्लीमध्ये मोठी घडामोड घडली. गुरुवारी केंद्र सरकारनं सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. या बैठकीनंतर बोलताना केंद्रीय मंत्री Kiren Rijiju यांनी एक मोठं वक्तव्य केलं. operation sindoor संपलेलं नाही, हे ऑपरेशन जारी राहणार आहे असं ते म्हणाले. त्यातच सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्या तातडीची बैठक झाली. त्यामुळे आता operation sindoor नंतर operation sindoor 2.0 होणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. या चर्चा नक्की आहेत काय? सर्वपक्षीय बैठकीमध्ये काय घडलं? यामुळं operation sindoor 2.0 होईल असं का म्हटलं जातंय? या ऑपरेशन अंतर्गत भारत पाकिस्तानमध्ये आणखी कोणत्या ठिकाणांवरती हल्ला करू शकतो? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी सर्वपक्षीय बैठकीमध्ये काय घडलं ते बघूया. केंद्र सरकारने बोलावलेल्या बैठकीला सरकारच्या वतीनं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, गृहमंत्री अमित शाह, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांसारखे अनेक मोठे नेते उपस्थित होते. तसंच विरोधी पक्षनेते राहुल गांधी, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि खासदार असदुद्दीन ओवेसी या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये सरकारनं सगळ्या पक्षांना ऑपरेशन सिंदूरची माहिती दिली. या ऑपरेशनमध्ये 100 पेक्षा जास्त दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याचं सरकारकडून सांगण्यात आलं. बैठकीनंतर बोलताना संसदीय कामकाज मंत्री Kiren Rijiju यांनी महत्त्वाचं स्टेटमेंट केलं. operation sindoor संपलेलं नाही, हे ऑपरेशन अजूनही जारी आहे असं Kiren Rijiju म्हणाले. म्हणजेच काय, तर operation sindoor नंतर पाकिस्तानमधल्या दहशतवाद्यांवर पुन्हा एकदा अटॅक केला जाऊ शकतो असे संकेत सरकारकडून देण्यात आले आहेत. बैठकीनंतर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचीही प्रतिक्रिया समोर आली आहे. या संकटाच्या क्षणी आम्ही सरकारसोबत आहोत. सरकारनं आपली कारवाई सुरू ठेवावी. सरकार देशहितासाठी जो निर्णय घेईल आम्ही त्याला साथ देऊ असं खरगे म्हणाले. एकीकडे ही बैठक सुरू असतानाच दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्यातही एक तातडीची बैठक झाली. सूत्रांच्या म्हणण्यानुसार सरकार दहशतवादावर आणखी एक मोठा हल्ला करण्याच्या तयारीत आहे. भारतीय सैन्य दहशतवाद्यांवरती पुन्हा एकदा हवाई हल्ले करण्याची योजना आखत असल्याचं माध्यमांनी सूत्रांच्या हवाल्यानं सांगितलंय. operation sindoor अंतर्गत दहशतवाद्यांच्या 9 अड्ड्यांवरती अटॅक करण्यात आला होता, पण दहशतवाद्यांचे असे एकूण 21 अड्डे आहेत.
दहशतवाद संपवण्यासाठी हे सगळे अड्डे नष्ट करणं आवश्यक आहे. त्यामुळं आता उरलेल्या 12 अड्ड्यांवरही अशाच पद्धतीने हल्ला केला जाऊ शकतो असं आता सांगितलं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हवाई दलाला कारवाईसाठी फ्री हँड दिला असल्याच्याही बातम्या आहेत. त्यामुळे operation sindoor हा फक्त ट्रेलर होता, पूर्ण पिक्चर अजून बाकी आहे असंच आता बोललं जातंय. आता दहशतवाद्यांचे कोणते 12 अड्डे आहेत जे नष्ट करणं बाकी आहे त्यांची माहिती घेऊ. 7 मेला भारतीय सैन्यानं Sawai camp, Bilal camp, Gulpur, Kotli camp, Barnala, Mahmood, Sarjal, Muridke, Ami, Bahawalpur या दहशतवाद्यांच्या 9 अड्ड्यांवरती हल्ला केला होता. आता पाकिस्तान आणि POK मधले दहशतवाद्यांचे उरलेले 12 अड्डे आहेत. मरकजे अक्सा, चेलाबंदी, अब्दुल्ला बिन मसूद, दुलई, गडी हबीबुल्ला, बट्रासी, बालाकोट, ओघी, बोई, सेन्सा, बराली आणि डुंगी. भारतीय सैन्य आता या 12 अड्ड्यांवरती हल्ला करून दहशतवादाचा पूर्ण नायनाट करणार असल्याचं बोललं जात आहे. operation sindoor नंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील वाढलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारत सरकारकडून सीमेवरती हालचाली वाढल्या आहेत. सध्या सरकारकडून राजस्थान आणि पंजाब या सीमेवरच्या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सिक्युरिटी मेजर्स घेतले जात आहेत. राजस्थानची तब्बल 1037 किलोमीटर सीमा पाकिस्तानशी लागून आहे. राजस्थानचे जैसलमेर, बाडमेर, बिकानेर आणि श्री गंगानगर यांसारखे जिल्हे पाकिस्तानच्या बॉर्डरवरती आहेत. सध्या सरकारनं ही बॉर्डर पूर्णपणे बंद केली आहे. बॉर्डरवरती दोन्ही बाजूनं ये जा बंद करण्यात आली आहे. सरकारनं BSFला सीमेवर 24 तास लक्ष देण्यास सांगितलंय. तसंच कोणतेही संशयास्पद हालचाल आढळून आल्यास शूट ॲट the साईटचे आदेशही देण्यात आले आहेत. सध्या राजस्थानातले जोधपूर, किशनगड आणि बिकानेर हे एअरपोर्टही 10 मे पर्यंत बंद करण्यात आलेत. याशिवाय या जिल्ह्यांमधल्या शाळांनाही सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. राजस्थान सरकारनं राज्याच्या सगळ्या पोलिसांच्या सुट्ट्याही रद्द केल्या आहेत. राजस्थानशिवाय सीमेवरच्या पंजाबमध्येही अशाच प्रकारचे सिक्युरिटी मेजर्स घेतले जात आहेत. पाकिस्तानच्या सीमेला लागून असलेल्या गुरुदासपूर, पठाणकोट, फिरोजपूर, फजिल्का, तरनतारन आणि अमृतसर जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. याशिवाय पंजाब पोलिसांच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्याही रद्द करण्यात आल्या आहेत. पंजाबमध्ये मोठ्या कार्यक्रमांना आणि एकत्र जमण्यावरती बंदी घालण्यात आली आहे. तसंच सीमेवरच्या जिल्ह्यांमध्ये ब्लॅकआउट जाहीर करण्यात आला आहे. पाकिस्तानसोबतच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर उत्तर आणि पश्चिम भारतातले 27 एअरपोर्ट 10 मे पर्यंत बंद करण्यात आले आहेत. शिवाय 430 फ्लाईट्सही कॅन्सल करण्यात आल्या आहेत. तणावाची स्थिती पाहता जम्मू काश्मीरमध्ये CRPFच्या जास्तीच्या तुकड्या पाठवण्यात आल्या आहेत. शिवाय भारतानं लाईन ऑफ कंट्रोलवरची गावंही रिकामी करायला सुरुवात केली आहे. तिथल्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. त्यामुळे आता ही सगळी परिस्थिती बघता भारत पाकिस्तानमध्ये पुन्हा एकदा operation sindoor राबवू शकतो असं आता बोललं जातंय. आता operation sindoor 2.0 अंतर्गत पाकिस्तानातल्या दहशतवाद्यांच्या उरलेल्या ठिकाणांवरती हल्ला करून भारत काय साध्य करू शकतो ते बघूया.
एकीकडं भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवरती तणावाची स्थिती असताना दुसरीकडं पाकिस्तानमध्ये अंतर्गत संघर्षालाही सुरुवात झाली आहे. पाकिस्तानातल्या बलुचिस्तान प्रांतामध्ये सध्या प्रचंड अशांतता आहे. बुधवारी दुपारी बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानी सैन्याच्या वाहनावरती हल्ला केला. या हल्ल्यामध्ये पाकिस्तानचे 12 जवान ठार झाल्याची माहिती आहे. या हल्ल्याची जबाबदारी BLAने स्वीकारली असून त्यांनी हल्ल्याचा व्हिडिओही जारी केलाय. पाकिस्तानचा बलुचिस्तान प्रांत बऱ्याच काळापासून अशांत आहे. 2 महिन्यांपूर्वी याच बलूच लिबरेशन आर्मीनं पाकिस्तानची ट्रेन हायजॅक केली होती. या हल्ल्यामध्ये किमान 25 पाकिस्तानींचा मृत्यू झाला होता. बलुचिस्तान प्रांत अनेक वर्षांपासून स्वातंत्र्याची मागणी करतोय. ही परिस्थिती 1971च्या युद्धासारखी आहे. त्यावेळी भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध झालं होतं. युद्धामध्ये पाकिस्ताननं प्रचंड मार खाल्ला होता. त्यानंतर पूर्व पाकिस्तान वेगळा होऊन स्वतंत्र बांगलादेशची निर्मिती झाली होती. आताची परिस्थितीही अशीच आहे. सध्या भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवरती युद्धाचे ढग जमा झाले आहेत, तर दुसरीकडे पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतामध्ये अशांतता आहे. तिथं स्वातंत्र्याची मागणी जोर धरू लागली आहे. बलुचिस्ताननं यापूर्वी भारताकडे मदत मागितली आहे. त्यामुळं या युद्धजन्य परिस्थितीचा फायदा घेऊन बांगलादेशसारखं बलुचिस्तानही पाकिस्तानातून वेगळा होऊ शकतो आणि भारत त्याला मदत करू शकतो असंही आता बोललं जात आहे. सध्या भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवरती युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे, पण आमची लढाई दहशतवादाच्या विरुद्ध आहे असं भारतानं वारंवार म्हटलंय. पण पाकिस्ताननं आमच्यावरती हल्ला केला तर आम्ही त्याला जोरदार उत्तर देऊ असं भारतानं स्पष्ट केलंय. operation sindoor अंतर्गत दहशतवाद्यांची 9 ठिकाणं उद्ध्वस्त केल्यानंतर आता भारत उरलेली ठिकाणं कधी जमीनदोस्त करतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? operation sindoor 2.0 होणार का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.